नमस्कार मंडळी, मध्यंतरी मला औदुंबरला जाण्याचा योग आला. औदुंबर हे भगवंताचं म्हणजे श्री दत्तात्रयांचं, नरसिंह सरस्वतीचं अत्यंत पवित्र असं स्थान आहे. <clears throat> तिथं गेलो, परिसर बघून मन प्रसन्न झालं. कृष्णा नदीचं पात्र भरभरून वाहत होतं आणि तिथं बसल्या जागेवर मला गुरुचरित्रातल्या कथा ऐकायला किंवा आपल्या मनामध्ये रुंजी घालायला लागल्या. गुरुचरित्रामध्ये एकोणीसावा अध्याय आहे औदुंबराचा, औदुंबर क्षेत्राचा. नामांकित आणि सिद्धाच्या या प्रवासामध्ये जिथे जिथं गुरु राहिले त्या त्या स्थळाचं, त्या जागेचं, मग तो साधा दगड असो, साधा वृक्ष असो, भगवंताचा म्हणजे परिसाचा स्पर्श झाला की जसं सुवर्णात रूपांतर होतं, तसंच गुरुच्या स्पर्शाने ती जागा परमपवित्र होते. गुरुच्या अस्तित्वाने ती भरून पावते. आपण पाहिलं की महाराष्ट्रातच नव्हे तर भारतभर अशा पवित्र तीर्थांची यादीच मोठी आहे. पुराणातले संदर्भ शोधून पाहिले तर असंही दिसून येतं की प्रत्यक्ष भगवंत ज्या जागी विसावलेले आहेत त्या ठिकाणी ही पवित्रता, मंदिरं आणि स्थानं निर्माण झाली आणि म्हणूनच भक्त त्या जागी नतमस्तक होतात. औदुंबराची कथा प्राचीन आहे, हिरण्यकश्यपू आणि प्रल्हादाच्या वेळेसची. भक्ताला अति यातना देणाऱ्या असुराचा उद्धार करण्यासाठी भगवंत स्वतः अवतरले, पण तो अवतार नरसिंहाच्या रूपामध्ये होता. म्हणजे धड मानव नाही, धड पशु नाही, कारण हिरण्यकश्यपूच तसे वरदान होते. असुरवृत्ती बाणावली, क्रोध संताप अविचाराचा डोंब झाला किंवा अविचाराची मग तशीच आग निर्माण होते आणि त्या वृत्तीचं रूपांतर विषामध्ये होतं. रक्ताच्या रूपात ते धमन्यातून वाहू लागतं. माथेफिरू लोकांचं वागणं जसं असतं तसंच भगवंताच्या अस्तित्वावर प्रश्न विचारण्या हिरण्यकश्यपूची वृत्ती आणि त्याच्या धमन्यात वाहणारं रक्त हे विषासारखंच होतं. आपल्या भक्ताच्या रक्षणासाठी आणि उद्धारासाठी भगवंत खांबातून निर्माण झाले. भगवंताच्या आधीच्या जन्मकथा आपण वाचल्या किंवा ऐकल्याही असतील. संपूर्ण मानव रूप घेताना भगवंत गर्भातून आलेले आहेत, पण या अवतारात मात्र भगवंत खांबातून म्हणजे जडाच्या किंवा स्थूलाच्या कणातून बाहेर पडलेले आहेत. त्यांनी नरसिंह रूप धारण केलेलं होतं. तात्पर्य असं आहे की जो संपूर्ण कणाकणात भरून पावला आहे तो निराकार, अदृश्य, अव्यक्त तरीही सगुण साकार व्यक्त होऊन भक्तांसाठी धावत येतो आणि तो धावत येणारा दुसरा तिसरा कोणी नसून विष्णुरूप दत्तच असतो.
एक उग्र विषयाचा दाह होत होता. औदुंबराची फळं माता लक्ष्मी घेऊन आली आणि तो दाह संपवण्यासाठी नरसिंहांच्या नखांमध्ये त्या औदुंबराच्या फळाचा किंवा औदुंबराची फळं ठेवली किंवा रोवली. भगवंताच्या नखाची आग शांत झाली. भगवंताचा दाह जी वस्तू कमी करते ते मग एखादे फूल असेल, पान असेल, बेलपत्र असेल किंवा दुर्वासुद्धा. गणपतीने जेव्हा पोटात अनल अग्नी साठवला त्याचा दाह शांत करणारी साधी दुर्वा होती. तिचं किती महत्त्व आहे हे आपण जाणतो. या कारणाने औदुंबराच्या फळांमुळे दाह शांत झाल्यावर भगवंताने वृक्षाला आशीर्वाद दिला. तू सदा हरित राहशील, तुझ्या फळाचे सेवन पशुपक्षी करतील, तुझ्या सानिध्यात येऊन बसणाऱ्या मंत्रोच्चार ज्ञान साधना करणाऱ्या माणसाला किंवा स्नान करणाऱ्या माणसाला अगणित पुण्य मिळेल. तू पृथ्वीवरचा कल्पवृक्ष म्हणून ओळखला जाशील. तुझ्या तळवटी मी भक्त उद्धारासाठी नरसिंह सरस्वतीच्या अवतारात येईन तेव्हा माझे स्थान निर्माण होईल. भक्त औदुंबराची पूजा दत्ताची पूजा म्हणून करतील आणि मी स्वतः तुझ्या ठाई काम कायम वास करेन. मी नरसिंहाचा जप अनुष्ठान करेन, त्यातून निर्माण होणाऱ्या तीव्र ऊर्जेचं नियंत्रण तुझ्या छायेत होईल, म्हणून तू मजला कायम प्रिय राहशील. तुझ्या फांद्या काड्या या माझ्याच हवनासाठी वापरल्या जातील. एवढेच काय, प्रत्येक गृहाच्या दरवाजात उंबरठ्यात तुला स्थापन करतील. त्यामुळे त्या घरात धनधान्य, संपत्ती, समाधान, गुरुभक्तीचा वास कायम राहील. तुझी सालं मुळं ही कायम औषधी गुणांनी युक्त असतील, त्याचा अखिल मानवजातीला फायदा होईल. NarasimhaSaraswati औदुंबराच्या तळी अनुष्ठानात असत. त्यांचं कुठेही जाणं येणं नसायचं, खाणंपिणंही कोणाच्या लक्षात यायचं नाही. मग हा यतीश्वर कसा जिवंत राहतो याची उत्सुकता लोकांना लागून होती. काही लोकांनी पाळत ठेवली. तेव्हा असं दिसलं की भर दुपारी योगिनी येऊन यतीश्वराची पूजा करत होत्या. या साऱ्या जलदेवता होत्या. त्या गुरूंच्या सोबत नदीच्या प्रवाहात जातात, म्हणजे त्यांच्यासोबत गुरु नदीच्या प्रवाहात जाताच नदी दुभंगली आणि गुरु आत अदृश्य झाले. हे दृश्य एका नावाड्यानं पाहिले होते. गुरुचं मूळ शोधणाऱ्याच्या छातीत धडकी भरली, ते भिवून तिथून निघून गेले. नावाडी मात्र गुरुभक्त होता. तो दुसऱ्या दिवशी गुरु नदी प्रवाहात निघताच त्यांच्या मागोमाग गेला. तेथे होणारा समारंभ पूजा याचा त्याने याची देही याची डोळा अनुभव घेतला. आपल्या मागोमाग नावाडी आला आहे हे गुरूंच्या लक्षात आले. त्याच्या भक्तीची निश्चितता निस्सीमता पाहून गुरूंनी त्याला आशीर्वाद दिला.
तू आता गुरुचे वैभव बघितलेस, तू कायम सुखात राहशील. नावाडी गुरुआज्ञा घेऊन परत येताना त्याला गुप्तधन सापडलं आणि गुरुकृपेने तो धनसंपन्न आणि भक्तिसंपन्न झाला. याच नावाड्याला गुरूंनी त्याची भक्ती पाहून एका दिवसात त्रिस्थळाची यात्रा करवली. उत्तरेकडील प्रयाग, गया, काशी क्षेत्रापाशी त्याला योगशक्तीने नेऊन आणले. श्री गुरुचे मूळ रूप विष्णुरूप आहे. श्री गुरुचे मूळ रूप पाहायला जाऊ नये, कारण पाहणाऱ्यास काळ ग्रस्त करतो. ज्याला गुरुची भक्ती आहे, गुरुवर श्रद्धा आहे, त्याला गुरुचे वैभव दिसते. तेच सूत्र या औदुंबराच्या कथेमध्ये उलगडून सांगितलेलं आहे आणि त्या औदुंबर क्षेत्राला भेट देण्याचा मला योग आला, हे मी मला भाग्यवान समजतो. ज्याच्या चरणी वाहे गंगा, माथी मिरवे चंद्रमा, चरणी स्थिरावता मुक्तिधामा, स्थिराची यात्रा घडे. गुरुच्या चरणात सारी तीर्थे, ज्ञान, पुण्य, समाधान आणि मुक्तीचं स्थान आहे. याची जाण देणारा हा परिसर आहे. अद्भुत असा कथाभाग या औदुंबर क्षेत्राशी जोडलेला आहे. आपणही या संसारातले नावाडी गुरुच्या मागोमाग जाऊया आणि गुरूंचा आशीर्वाद आणि गुरुच्या आशीर्वादामुळे मोक्षपद मिळवूया. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. जय श्री स्वामी समर्थ. जय श्री स्वामी समर्थ. जय श्री स्वामी समर्थ. जय श्री स्वामी समर्थ.